राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार यांचा मराठवाडा दौरा होणार आहे. अ, बहुतेक तर सत्तावीस तारखेला दौरा होणार असल्याची माहिती आहे. दौरा कसा आणि कुठे असणार आहे यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष अ, दिलीपजी चव्हाण. दिलीप भाऊ, काय सांगाल, शरद पवार यांचा दौरा होणार आहे, दौरा कसा असणार आहे, कुठून सुरुवात होणार आहे आणि दौऱ्याचा अ, हे कुठे होणार आहे,
सकाळी पावणे आठला शरद पवार साहेब पुण्याहून निघणार आहेत.
किती तारखेला?
सत्तावीस जानेवारीला सकाळी पावणे आठला पुण्याहून निघणार आहेत. पावणे नऊला ते नांदेडला येणार आहेत आणि विमानाने येणार आहेत. ते विमानातून उतरून ते नंतर हेलिकॉप्टरनं त्या ठिकाणाहून दहिली तांडा, जे प्रदीप नाईक कैला प्रदीप नाईक वारले त्यांना त्यांच्या घरी भेट देणार, त्यांना सांत्वन करण्यासाठी. आणि तिथून ते अकरा पस्तीसला हिंगोलीच्या रामलीला मैदान पोलीस परेड ग्राउंडवर जे हेलिपॅड आहे त्या हेलिपॅडवर ते त्यांचं आगमन होणार आहे. आणि तिथून हेलिपॅडवर आगमन झाल्यानंतर ते बाय रोड नरसिंह नामदेव नामदेव महाराजांच्या दर्शनाला जाऊन त्या ठिकाणी तिथल्या ट्रस्टींशी चर्चा करणार आहेत. आणि नामदेव महाराजांच्या तिथून नरसिंहून ते निघून ते दुपारी हिंगोली इथं हॉटेल शांती इथं येणार आहेत. आणि हॉटेल शांतीचं उद्घाटन करून ते नंतर आमचे आजोबा स्वातंत्र्य सेनानी स्वातंत्र्य सैनिक माणिकरावजी देशमुख टाकळगावकर यांचा त्या ठिकाणी जे आहे ते शताब्दी सोहळा हा तिथं मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या ठिकाणी ते शताब्दी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. जवळपास त्या ठिकाणच्या कार्यक्रमाला ते दीड तास त्या ठिकाणी थांबणार आहेत. आणि तिथून मग ते नंतर हेलिकॉप्टरनं हिंगोलीहून ते परत नांदेडला जाणार आहे. नांदेडहून विमानानं पुढच्या दौऱ्यासाठी ते जाणार आहेत.
अ, सोबत कोण कोण असणार आहे भाऊ त्यांच्या?
त्यांच्यासोबत आपल्या या परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, सर्व पक्षाचे नेते मंडळी राहणार आहेत. आणि त्या दौऱ्यामध्ये सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत, जसं की आपल्या इथल्या राज्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर असतील, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब आहेत, त्याच्यानंतर सूर्यकांता पाटील आहेत, त्याच्यानंतर दांडेगावकर साहेब, वरपुडकर साहेब आहेत, त्याच्यानंतर तुमचं हिंगोलीच्या आपले सगळे आमदार खासदार, सगळे आजूबाजूचे जिल्ह्यातले आमदार खासदार सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार.
नेमका प्रोग्राम खाजगी आहे की मग अ, सरकारी? हे सगळे एकत्र जमतात, सर्व पक्षाचे नेते एकत्र म्हणतायत, नेमकं कारण काय?
नाही, हा आम बाबाला, आमच्या आजोबाला माणिकरावजी देशमुख टाकळगावकर हे मोठं व्यक्तिमत्व आहे आणि ते स्वातंत्र्य सैनिक आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमाला सर्वांना उपस्थित राहायची इच्छा असल्यामुळं सर्व पक्षीय नेते या ठिकाणी जे आहे ते शताब्दी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
अ, निश्चितच हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष. येणाऱ्या सत्तावीस तारखेला शरद पवार यांचा दौरा जे आहे ते हिंगोली होणार आहे. हिंगोलीतून नांदेड जिल्ह्यातील अ, ब- नाईक यांच्या कुटुंबाचे सातवणपर भेट घेणार आहेत. त्यानंतर ते हिंगोलीत येणार आहे आणि हिंगोलीतून अ, त्यांचा दौरा जो आहे तो परत एकदा पुण्याकडे रवाना होणार असल्याचं अ, दिलीप चव्हाण यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडे, समीर रमेश चेंडके, टीव्ही नाईन मराठी, हिंगोली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.